नमस्कार, जय हिंद. मी Vilas Chavan, पोलीस अधीक्षक कार्यालय बीड. ई-ऑफिस पोलीस स्टेशनवरून किंवा इतर कार्यालयावरून किंवा शाखेवरून माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांना पत्र कसे पाठवायचे आहे, म्हणजेच आस्थापना शाखा, पत्रव्यवहार शाखा, डी ई शाखा यांच्या संबंधित असलेले पत्र हे माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांना कसे पाठवायचे आहे याविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि पोलीस अधीक्षक कार्यालयावरून पत्र आपले कार्यालय व पोलीस स्टेशन शाखा येथे प्राप्त झाल्यानंतर त्यावर कोणती कारवाई करायची आहे या दोन स्टेप आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण पत्र पाठवण्याची प्रोसेस करू. पत्र पाठवण्यासाठी आपण अगोदर लॉग इनच्या प्रोसेसप्रमाणे आपले ई ऑफिसचे लॉग इन करून घ्यायचे आहे. लॉग इन झाल्यानंतर हे जे दोन नंबरचे ऑप्शन आहे ई फाईल यावर टच करायचे आहे. ई फाईल या ऑप्शनवर टच केल्यानंतर याप्रमाणे विंडो ओपन होईल. या ठिकाणी आपल्याकडे असलेले पत्र आपण अगोदर स्कॅन करून घ्यायचे आहे आणि स्कॅन करून आपल्या संगणकामध्ये ते सेव्ह करून ठेवायचे आहे. आता आपण सेव्ह केलेले पत्र हे कार्यालयाला किंवा इतर ज्या ठिकाणी पाठवायचे आहे त्या ठिकाणी पाठवण्यासाठी काय करायचं, हे रिसीट समोरील जे क्रिएटिव्ह ऑप्शन आहे यावर टच करायचे आहे. आपण जे पत्र स्कॅन करून पी सीमध्ये सेव्ह केलेले आहे ते आपण या ठिकाणी अपलोड करून घ्यायचे आहे. आता मी एक डेमोसाठी एक पत्र तयार केलेले आहे ते या ठिकाणी मी अपलोड करत आहे. अशा प्रकारे आपण पत्र अपलोड करायचे आहे. यानंतर डायरी डिटेलमध्ये पत्रासंबंधीची डायरी आहे, पत्रासंबंधीची माहिती आहे या ठिकाणी आपण भरायची आहे. डायरी डेटमध्ये ऑटोमॅटिक डायरी डेट येईल. लेटर्स फॉर्म ऑफ कम्युनिकेशनमध्ये लेटर असेच राहू द्यावे. लँग्वेजमध्ये मराठी भाषा सिलेक्ट करायची आहे. रिसिव्ह डेट म्हणजे हे पत्र आपल्याकडे कधी प्राप्त झाले ही तारीख या ठिकाणी निवड करायची आहे. आणि लेटर डेट म्हणजे लेटर कुठल्या तारखेचं आहे ते या ठिकाणी टाईप करायचं आहे. आणि लेटरचा जो संदर्भ आहे तो संदर्भ या ठिकाणी जो असेल तो टाईप करायचा आहे. आणि आपल्याकडे पत्र कशा प्रकारे प्राप्त झाले आहे ते या ठिकाणी आपण डिलिव्हरी मोडमध्ये टाईप करायचे आहे. जर ते आपल्याला बाय हँड प्राप्त झाले असेल तर बाय हँड करायचे आहे किंवा इतर जे ऑप्शन आहे ते ऑप्शन आपण या ठिकाणी निवड करून घ्यायचे आहे. इतर हे ऑप्शन भरण्याची आवश्यकता नाही. यानंतर कॉन्टॅक्ट डिटेलमध्ये आपण आपल्या पोलीस स्टेशन व शाखेचे नाव टाकायचे आहे. पोलीस स्टेशन व शाखेचे नाव टाकल्यानंतर हे जे पत्र पाठवणारे आहेत म्हणजे पत्र कोणाचे आहे ते यांचे नाव या ठिकाणी टाकायचं आहे. यानंतर या ठिकाणी ॲड्रेसमध्ये आपल्या पोलीस स्टेशन शाखा किंवा कार्यालयाचं जे ॲड्रेस असेल ते या ठिकाणी आपण टाईप करून घ्यायचे आहे. यानंतर खाली कॅटेगरी अँड सब्जेक्ट या ऑप्शनमध्ये आपल्या पत्राचा जो विषय आहे तो विषय या ठिकाणी आपण निवड करून घ्यायचा आहे.
पत्राचा जो विषय असेल तो विषय आपण या ठिकाणी निवड करून घ्यायचा आहे आणि सब्जेक्टमध्ये जे पत्राचा विषय विषय असेल तो या ठिकाणी सब्जेक्टमध्ये टाईप करायचा. इतर ऑप्शन हे काही नाही भरले तरी चालेल. यानंतर हे खाली जे तीन ऑप्शन दिसत आहेत, generate, generate and send, generate and copy. जर पत्र लगेच आपल्याला तात्काळ पाठवायचे असेल तर जनरेट अँड send करायचं आणि पत्र जर आपल्या लॉग इनला फक्त अपलोड करून ठेवायचे, काही वेळानंतर पाठवायचं असेल तर जनरेट करायचं. तर आपण आता डायरेक्ट पत्र पा पाठवणार आहोत, त्यासाठी आपण जनरेट अँड send वर क्लिक करायचं. जनरेट अँड send वर क्लिक केल्यानंतर याप्रमाणे स्क्रीन ओपन होईल. या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्याकडे पाठवण्यात येणारे पत्र म्हणजेच आस्थापना शाखा, पत्रव्यवहार शाखा, अकाउंट शाखा आणि डी ई ब्रँच यांच्या संबंधित असलेले किंवा पोलीस अधीक्षक साहेबाच्या संबंधित असलेले पत्रच याप्रमाणे पाठवायचे आहे. अन्य पत्र पोलीस अधीक्षक कार्यालयातील शाखेचे इतर शाखेचे पत्र ज्या त्या शाखेना डायरेक्ट पाठवायचे आहेत. तर आपण आता पोलीस अधीक्षक साहेब यांच्याकडे पाठवण्यात येणारं पत्र कसं पाठवायचं आहे ते आपण पाहूया. यासाठी टूमध्ये इनवर्ड इनवर्ड हे टाईप करायचं आहे. इनवर्ड म्हणजे जे आवकलिपिक यांचे या ठिकाणी नाव येईल. इनवर्ड टूमध्ये आपण इनवर्ड टाईप केल्याच्या नंतर जे आवकलिपिक आहेत या ठिकाणी त्यांचे नाव दिसेल. त्यांचे नाव या ठिकाणी आपण निवड करून घ्यायचे आहे. सी सीमध्ये आपल्याला काही आवश्यकता ॲड करण्याची आवश्यकता नाही, कारण आपण एकाच ठिकाणी पत्र पाठवणार आहोत आणि हे पत्र कशा संबंधित आहे ते या ठिकाणी आपण टाईप करायचे आहे रिमार्कमध्ये, विषयामध्ये. आणि यानंतर जर आपली डी एस सी ॲक्टिव्ह असेल तर या ठिकाणी डी एस सीचं पॉपअप दिसेल, तो डी एस सी करून आपण पत्र पाठवायचं आहे किंवा डायरेक्ट आपण पत्र send करायचं आहे. करून पाहू. अशा प्रकारे आपण पोलीस अधीक्षक कार्यालय येथे पाठवण्यात येणारे पत्र पाठवायचे आहे. आणि आपण पाठवलेले पत्र हे कुठे दिसेल तर आपण पाठवलेले पत्र हे send या ऑप्शनमध्ये दिसेल, रिसीट समोरील send या ऑप्शनमध्ये दिसेल. हे जे एक नंबरला रिसीट नंबर दिसत आहे हे आपण आता पत्र पाठवलेले आहे. पोलीस अधीक्षक कार्यालय येथे माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना पाठव पाठवलेल्या पत्रावर कार्यवाही होऊन ते पत्र संबंधित जी कारवाई झालेली आहे ते पत्र पोलीस स्टेशन किंवा शाखा येथे प्राप्त झाल्यानंतर ते कसे पाहायचे आहे व त्यावरील काय प्रोसेस कार्यवाही करायची आहे ही माहिती आपण आता पाहूया. यासाठी आपले लॉग इन झाल्याच्यानंतर ई फाईलवर क्लिक करायचे आहे. ई फाईलवर क्लिक केल्याच्यानंतर रिसीट समोरील इनबॉक्स या ऑप्शनमध्ये क्लिक करायचं आहे. यानंतर रिसिप्ट नंबर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. यानंतर आपल्याकडे पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून प्राप्त झालेले पत्र दिसेल. हे पत्र संबंधितांना कारवाईसाठी द्यायचे असेल तर ते प्रिंट काढून द्यायचे आहे, परंतु हे पत्र कारवाईसाठी आलेले नाही. आपण पाठवलेल्या पत्राचं तिकडून मंजुरी आदेश आलेला आहे. यासाठी हे पत्र प्रिंट करण्यासाठी याच्या आडव्या दोन रेषा आहेत बाण, त्यावर क्लिक करायचं आणि प्रिंट या ऑप्शनवर टच करून आपण त्या ॲप्लिकेशनची म्हणजे अर्जाची प्रिंट काढून घ्यायची आहे. प्रिंट काढून घेतल्याच्या नंतर हे जे अर्ज आहे ते आपल्या लॉग इनला पेंडिंग ठेवायचे नाही. पेंडिंग न ठेवता हे हे जे क्लोजचे ऑप्शन आहे यावर टच करायचं आहे आणि रिमार्क द्यायचा आहे. यामध्ये आपण आपल्याकडे पत्र आल्यानंतर त्यावर काय कारवाई केली आहे ती रिमार्क यामध्ये द्यायची आहे आणि ओके ऑप्शनवर क्लिक करून आपले पत्र क्लोज करायचे आहे. अशा प्रकारे आपल्याकडं पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून आलेलं पत्र आपण ते क्लोज करायचे आहे. क्लोज करणे महत्त्वाचे आहे, कारण का ते आपल्या लॉग इनला पेंडिंग नाही दिसले पाहिजे. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पोलीस अधीक्षक कार्यालय येथे पत्र कसे पाठवायचे व पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून आपल्याला मिळालेले पत्र त्यावर काय प्रोसेस करायची ती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. अशा प्रकारे आपण पत्र पाठवणे व पत्र रिसीव्ह करण्याची प्रोसेस करावी. धन्यवाद.